Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रांताधिकारी व तहसीलदाराच्या विरोधात वारकऱ्यासह महर्षी वाल्मिकी संघाचा एल्गार. गेल्या कित्येक वर्षापासून चंद्रभागेतील होत असलेल्या वाळू उपशाविरोधात पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघ ही सामाजिक संघटना आक्रमक झाली आहे. यावरून नुकतीच या संघटनेने पंढरपूरचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांना बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. तर आज भागवत एकादशीच्या दिवशी या संघटनेच्या वतीने वारकरी भाविकासह चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आले. यावेळी याच खड्ड्यावर वारकरी भाविकांनी तसेच वासुदेवानी कीर्तन व भजन केले. चंद्रभागेतील अशाच खड्ड्यात पाण्याचा अंदाज न आल्यामुळे जीव गमावलेल्या अनेक वारकरी भाविकांच्या मृत्यूच्या दुर्घटनाचाही उल्लेख करण्यात आला. जसजसे पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रातील अवैध वाळू उपसाविरोधात हा प्रकार थांबण्यास अपयशी ठरलेल्या पंढरपूरच्या प्रांताधिकारी आणि तहसीलदाराच्या विरोधात महर्षी वाल्मिकी संघाकडून आंदोलन वाढत आहेत, तसतसा चंद्रभागेतील वाळू उपसा थांबण्याऐवजी वाढत असल्याचे निदर्शनात येत आहे. त्यामुळे आम्हीसुद्धा आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आंदोलनाची धार वाढवणार असून आज चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात वारकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रांताधिकारी आणि तहसीलदाराच्या विरोधात आंदोलन केले असून जर हा वाळू उपसा थांबला नाही व तहसीलदार व प्रांताधिकारी यांची बडतर्फ झाली नाही तर अवघ्या महाराष्ट्रातील वारकऱ्यांना सोबत घेऊन पंढरपुरात मोठे जनआंदोलन करू, असा इशारा यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला आहे. यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे कार्यकर्ते व वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा, आज या चंद्रभागेची अवस्था वाळू चोरीमुळं बकाल झालेली आहे. आम्ही वारंवार शासनाला विनंती करतोय की चंद्रभागेतली रात्रंदिवस जी होणारी वाळू चोरी आहे ही वाळू चोरी थांबली पाहिजे, पण झोपलेलं प्रशासन काय जागा होत नाही. ह्याला सर्वस्व जबाबदार पंढरपूरचे प्रांताधिकारी, तहसीलदार व संबंधित जे काय कोण लोक आहेत अधिकारी, त्यांना निलंबित केलं पाहिजे, कारण त्यांनी कर्तव्यात कसूर करत आहेत. या चंद्रभागेकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. इथं एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत, भाविकाला पाण्याचा अंदाज येत नाही, भाविकाचा जीव जातो, भाविकाला इथं कळत नाही पाणी किती आहे काय आहे. पण प्रशासन आम्ही वारंवार मागणी करतोय, पालकमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, जिल्हाधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे, उपमुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे, मुख्यमंत्र्याचं दुर्लक्ष आहे. आम्ही विविध प्रकारचे आंदोलन केली, पण झोपलेलं प्रशासन काय जागा होत नाही. आज वारीनिमित्त इथं सगळे भाविक भक्त आले आणि भाविकांनी भजन करून ह्या झोपलेल्या शासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला.
भाविकाची तरी दखल घेऊन ह्या चंद्रभागेतला वाळू चोरी, वाळू उपसा थांबला पाहिजे. अन्यथा आम्हाला राज्यभरातील सर्व भाविक मंडळी घेऊन आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. कारण पंढरपूर शहरातल्या काय वारकरी संघटना आहेत, जे काय स्वयंघोषित वारकरी नेते आहेत, ते फक्त पदापाय मंदिर समितीवर जाण्यापाय आंदोलन करतात. पण ह्या चंद्रभागेत येणाऱ्या भाविकाचा जीव वाचावा, भाविकाला कुठला धोका होऊ नये ह्यासाठी पंढरपूर तालुक्यातील व महाराष्ट्रातली काय वारकरी संघटना हे आंदोलन करत नाहीत. त्यांना फक्त पद पाहिजे, पण वारकऱ्यासाठी आंदोलन नको आहे. त्यामुळं आम्ही हे सगळे भाविक घेऊन आम्ही इथं आज कीर्तन करून शासनाचा आम्ही निषेध केला. शासनानं लवकरात लवकर ही वाळू चोरी नाही थांबवली, आता आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.